रथसप्तमी दोन हजार पंचवीस व्रत कोणी करावे? दूध का वतू घालवावे? या करू नका अजिबात चुका. रथसप्तमी चार फेब्रुवारी मंगळवारी येत आहे. रथसप्तमी आणि रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी कशी करायची, रथसप्तमीच्या दिवशी काय केलं गेलं पाहिजे, काय करायचं नाही आणि रथसप्तमीला दूध का वतू जाल घालवायचं असतं, तर हे सगळं जे आहे तर ते त्यामागे काय महत्त्व आहे, हे केल्यामुळे कोणते लाभ होतो, मुळातच रथसप्तमी हा दिवस कसा साजरा करायचा असतो, व्रत कोणी करावे, ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रथसप्तमी चार फेब्रुवारीला मंगळवारी आहे. रथसप्तमी हा दिवस भगवान सूर्याचा जन्मदिवस म्हणून मानला जातो. सूर्यदेवांना हा दिवस समर्पित असा आहे, म्हणूनच या दिवशी सूर्यदेवांची पूजा केली जाते. आपल्या आयुष्यामध्ये खरंच सूर्याचं खूप महत्त्वाचे स्थान आहे. आपल्याला काही नाही, आपल्याला वाटतं की सूर्य उगवला, उजाड झालं, सूर्य गेल्यानंतर अंधार होतो, रात्र होते, पण हेच विचार करा, जर सूर्यदेवता आपल्या आयुष्यामध्ये नसते तर आपल्याला संपूर्ण आयुष्य हे अंधारात घालवावं लागलं असतं. तर त्यामुळे सूर्यदेवांचे खरंच आपल्या आयुष्यामध्ये असणं खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि सूर्यदेवांना समर्पित असल्यामुळे आपल्याला सूर्यदेवांची या दिवशी पूजा केल्यामुळे इच्छित फलप्राप्ती होते. तर मनामध्ये कुठलीही इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी रथसप्तमीचा दिवस तुम्ही सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही साजरी करा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. सगळ्यात पहिले म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्यामुळे कोणते फायदे होतात? तर रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्यामुळे सौभाग्य वाढते, आपल्याला मानसिक कष्टापासून मुक्ती मिळते, आरोग्य सुधारते, शारीरिक आणि मानसिक कष्टांपासून आपल्याला मुक्ती मिळते, सौभाग्य प्राप्ती होते, पुत्रप्राप्ती होते आणि धनप्राप्ती सा धनप्राप्तीही होते. या दिवशी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करायची असते. सूर्याचा जन्मदिवस म्हणून रथसप्तमी हा दिवस साजरा करतो. तर पद्मपुराणामध्ये असे म्हटले जाते की रथसप्तमीच्या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरणे पृथ्वीवर पडली होती आणि त्यामुळे या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यामुळे आपल्या आपल्या मोठ्यातले मोठे काही पापे आपल्याकडून झाले असतील तर ते त्याच्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. गंभीर आजारापासून, गंभीर रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. म्हणून बघा, सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सूर्यनमस्कार करायचा आहे आणि सूर्याला अंघोळ घालायची आहे, म्हणजे सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्या पाण्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, तांबडी फुले टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. पूर्व दिशेला तोंड करून ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः, ओम आदित्यनाथाय नमः असे म्हणत सूर्याला सूर्य त्या तांब्यामध्ये तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन अर्घ्य दिलं जातं. या दिवशी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता या दिवशी रथामध्ये विराजमान झालेले असतात आणि ज्याप्रमाणे बघा सूर्य या दिवशी सूर्याला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे या दिवशी सूर्य हे रथामध्ये बसलेले आहेत, तर त्यामुळे त्या रथाला सुद्धा तितकंच महत्त्व असतं, म्हणून र-, याला रथसप्तमी असे म्हटले जाते. आणि या दिवशी दूध सुद्धा ओतू जाऊ द्यायचं असतं, ते सुद्धा शुभ मानले जाते. रथसप्तमीच्या दिवशी आपल्या आपल्याला स्वतःहून दूध उतू जाऊ द्यायचं असतं. अग्निदेवांना दूध अर्पण करण्यासाठी हे दूध जे आहे तर ते आपल्याला उतू जाऊ द्यायचं असतं. हे दूध उतू घालवताना आपल्याला दुपारी बाराच्या अगोदर हे दूध उतू घालवायचं असतं. दूध उतू घालवताना अग्निदेवांना अर्पण करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला एक तवा घ्या. त्या तव्यावरती तुम्ही समिधा घ्या. समिधा म्हणजे वेगवेगळ्या झाडांची छोटे छोटे लाकडे घ्या. गोवरीचे दोन दोन तीन तुकडे घ्या, म्हणजे शेणाची गोवरी असती तर त्याचे दोन तीन तुकडे तुम्ही टाका आणि त्यानंतर तुम्ही त्या प्रज्वलित होण्यासाठी त्यामध्ये एक दोन कापराच्या वड्या टाका. त्यानंतर मातीचं छोटंसं मडकं घ्या, म्हणजे संक्रांतीला तुमच्याकडे जे असेल सुगड सुगड त्यातली एक सुगड घ्यायची आहे आणि त्या सुगडीमध्ये तुम्हाला दूध घ्यायचं आहे. सुगडीमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि त्या सुगडीमध्ये तुम्हाला हळदी कुंकू अस अक्षदा, पांढरे तीळ, साखर चिमूटभर टाकायचे आहे. मातीचं भांडं किंवा इतर दुसरे कुठलेही असेल तर ते सुद्धा चालेल, पण त्यानंतर तुम्हाला शक्यतो हे दूध जे आहे तर ते उ-, ओतू जाऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे ते तुम्हाला तवा ठेवायचा आहे. म्हणजे उत्तर दिशेला तुम्हाला दूध ओतू जाऊ द्यायचं असेल तर थोडंसं ते भांडं उत्तर दिशेला तिरके करून ठेवा. पूर्व दिशेला ओतू जाऊ द्यायचं असेल तर तुम्हाला ते पूर्व दिशेला थोडंसं तिरकं करून ठेवा. म्हणजे त्यानंतर समिधा प्रज्वलित करायच्या आहेत आणि दूध ओतू जाईपर्यंत ते तुम्हाला उकळवायचं आहे आणि ते त्यानंतर तुम्हाला त्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. नमस्कार करायचा आहे. हे आपण अग्निदेवांना हे दूध दुधाचा प्रसाद जो आहे तर तो अर्पण केलेला असतो, नैवेद्य अर्पण केलेला असतो असा त्याचा अर्थ असतो. आणि उरलेलं दूध जे आहे तर ते तुम्ही चमचा चमचाभर घरातल्या सगळ्यांना प्रसाद म्हणून द्यायचं असतं. यामुळे आरोग्याच्या पण काही समस्या असतील, कोणताही तुम्हाला रोग असेल, आजारपणे असतील तर त्या रोग तुमचे काम ते काम बरे होतील, त्या रोगांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल, हे त्यामागचं कारण असतं. आता सगळ्यात पहिलं म्हणजे हे व्रत कोणी करायला पाहिजे? तसं म्हणायला गेलं तर सगळ्यांनीच हे व्रत करायचं असतं. सगळेजण हे व्रत करू शकतात, पण त्यातल्या त्यात ज्या व्यक्तींच्या राशींमध्ये सूर्यग्रहाची स्थिती मजबूत नाही, कमकुवत आहे, त्यांनी तर हे व्रत करायचंच असतं. ज्यांना वारंवार आरोग्याच्या काही समस्या येतात, काही शरीराच्या समस्या त्यांच्या चालूच असतात, त्यांनी पण हे व्रत करायचं आहे. ज्यांना मूलबाळ नाही, ज्यांना मूलबाळ होण्यासाठी काही अडचणी येत आहेत त्यांनीसुद्धा हे व्रत करायचं आहे. म्हणजे बघा, व्रत सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, त्यानंतर सूर्यनमस्कार करायचा आहे, त्यानंतर दूध वत्तू जाऊ द्यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सूर्यदेवाची पूजा करायची आहे. आता रथसप्तमीच्या दिवशी पूजा कशी करायची? सगळ्यात पहिले तर रथसप्तमीच्या दिवशी तुम्हाला दानाला खूप महत्त्व आहे. गरजूंना काहीही दान करा, अन्नदान, वस्त्रदान, कोणतीही वस्तू तुम्ही दान करू शकता. त्यानंतर बघा, तुम्ही कोणत्याही गोष्टी खायच्या वस्तूसुद्धा दान करू शकता, रक्तदानसुद्धा करू शकता. तुमच्या मनाला जे योग्य वाटेल तर ते तुम्ही दान करू शकता. यथाशक्तीने मनापासून दान करायचं आहे. बघा, या दिवशी तुम्हाला पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे, कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलेलं चांगलं असतं, पण आपल्याकडे ते शक्य नाही म्हणून मी सांगते गंगाजलाची एक बॉटल घरामध्ये ठेवत जा. कुठल्याही शुभ दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये, घरातल्या सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन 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 थेंब गंगाजलाच्या टाकायच्या आहेत आणि यामुळे काय आहे, त्या शुभ दिवसाचा फायदा घेण्यासाठी आपल्यातली नकारात्मकता ऊर्जा ही घालव घालवायची असते, महत्त्वाचं असतं. म्हणूनच या दिवशी तुम्हाला सगळ्यात पहिले तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर दान करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सप्तधान्य या दिवशी दान केलं तरी चालतं. तुम्ही कोणतंही धान्य घ्या, तुम्हाला वाटेल ते धान्य घ्या, गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, कोणतेही धान्य घ्या आणि तुम्ही ते दान करू शकता. सूर्याला अर्घ्य दिल्यावर आपल्याला आयुष्यात आपल्या सकारात्मक परिणाम होतो. आपल्या आयुष्यामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती सर्व निघून जाते. या दिवशी सगळ्यात पहिलेच बघा सूर्यदेवांची पूजा कशी करायची. आता सूर्यदेवांना रथामध्ये बसलेल्या अवस्थेत आपल्याला या दिवशी पूजा करायची असते, कारण हा त्यांचा जन्मदिवस म्हणून मानला जातो. चार फेब्रुवारी मंगळवारी सकाळी तुम्ही अशी पूजा मांडू शकता. तर बघा, पूजा मांडणी फार काही नाही, यासाठी अगदी सोपी आहे. सगळ्यात पहिले तर तुम्हाला या दिवशी तुळशीजवळ पण दिवा लावायचा आहे, अगरबत्ती, धूप, दीप लावायचा आहे. सूर्यदेवांना तुम्हाला सूर्यदेवाची तुम्हाला रांगोळी काढायची आहे. सूर्यदेवांची रथामध्ये बसलेले असतात. साध्या आणि सोपी तुम्हाला रांगोळी काढू शकता. त्याचा फक्त रथामध्ये बसलेला सूर्यदेवता असतात असेही तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पूजा जी आहे तर ती तुम्ही सकाळीच मांडून ठेवायची आहे. पूजा करताना तुम्हाला कंटिन्यू ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवताय नमः, ओम आदित्यनाथाय नमः, जी काही सूर्यांची नावे आहेत तर ती नावे तुम्हाला माहिती असतील तर ती नावे घ्या घ्यायची आहेत, नसतील माहिती तर तुम्ही मोबाईलवरती लावली तरीही चालेल. पूजा करताना तुम्हाला सूर्यदेवतांचा सूर्यदेवताची पूजा करताना पाट घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या तुमच्याकडे एक पाट घ्या, त्या पाटावरती लाल, पिवळे किंवा नारंगी कलरचं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे आणि त्यावरती दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. जसा आपण कुठल्याही पूजेची सुरुवात करताना गणपती बाप्पांची स्थापना करतो, त्यानंतर सूर्याचा तुम्ही ड्रॉइंग लावू शकता, प्रिंट लावू शकता किंवा वहीवर चित्र काढू शकता आणि ते तुम्ही पाटावर ठेवू शकता. सात घोडे असलेल्या रथामध्ये सूर्यदेवता बसलेले आहेत अशी ती प्रतिमा असते किंवा तांब्याचा सूर्य तुमच्याकडे असेल ना तर तोही तुम्ही ठेवू शकता पाटावर. त्यानंतर त्या सूर्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तांबडी फुले असतील तुमच्याकडे तर ती फुले व्हायची आहेत, ती फुले अर्पण करायची आहेत. सात धान्य तुम्हाला ठेवायचे आहेत. तीळ आणि गुळाचा नैवेद्य ला ठेवायचा आहे. सात धान्य एकत्र करून ठेवा किंवा सात वेगवेगळ्या वाट्यांमध्ये ठेवलं तरीही चालेल. यानंतर सगळ्यात पूजेला बसल्यानंतर तुम्हाला दिवा अगरबत्ती ओवाळून नमस्कार करून घ्यायचा आहे. आदित्य हृदय स्तोत्र, सूर्य कवच स्तोत्र, सूर्याष्टकम हे तुम्हाला म्हणायचं आहे. जरी यातलं काही तुम्हाला येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून तुम्ही ही पूजा करू शकता. अशी मांडणी तुम्ही केल्यामुळे तुमच्या आयुष्यात सगळ्यात ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही तुमची स्वप्ने घडत नाहीत ती सर्व घडू लागतील. ज्या काही अडचणी आहेत तर त्या सगळ्या अडचणी नष्ट होतील आणि तुमच्या आयुष्य पॉझिटिव्ह घडत राहील, आयुष्यामध्ये प्रकाश येत राहील. सूर्यदेवांच्या या कृपेमुळे तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी भरभरून येत राहील. रथसप्तमी तुम्हाला महत्त्व रथसप्तमीचे तुम्हाला महत्त्व सांगितलं आहे तर तुम्हाला पूजा वगैरे करायची आहे. सगळी ही गोष्ट मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी मी तुम्हाला अगदी इन डिटेलमध्ये सांगितले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठलीही चुका चूक करू नका, हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. तसं तर तुम्ही त्या दिवशी सगळ्यात पहिले तुम्हाला मांसाहार करायचा नाही. शुभ दिवशी आपण हे काही नियम पाळले गेले पाहिजेत. त्यानंतर आपला आता रथसप्तमीच्या दिवशी घरामध्ये शांतता ठेवायची आहे. घरामध्ये वादविवाद, कटकटी, भांडणे, शिवीगाळ हे झालं नाही पाहिजे. यानंतर या दिवशी बाकी व्यसनंसुद्धा कोणतीही करायचे नाहीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.